शेतकऱ्यांच्या प्रश्नांना घेऊन प्रहार नेता बच्चूभाऊ कडू यांचे मोझरी येथे गेल्या पाच दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. या दरम्यान त्यांची प्रकृती खालावली असल्याने सर्वपक्षीय स्तरावर त्यांचं उपोषण सोडविण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. दरम्यान आज दिनांक तेरा जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस तथा महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके व अमरावतीच्या लोकप्रतिनिधी आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी मोझरी येथे बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलन उपोषण मंडपाला भेट दिली. यावेळी आमदार संजय खोडके यांनी उपोषणकर्ते बच्चू कडू व त्यांच्या समर्थकांशी चर्चा केली आहे. राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्याकडून सुद्धा बच्चू कडूंच्या प्रकृतीची विचारणा करण्यात आली असून अशा शेतकऱ्यांच्या लढवय्या नेत्याची अमरावती जिल्ह्याला खरंच गरज आहे. त्यामुळे त्यांनी शेतकरी प्रश्नी आंदोलनाचा लढा सुरूच ठेवावा, परंतु प्रकृतीचा विचार करता उपोषण मागे घ्यावे अशी विनंती आमदार संजय खोडके यांनी केली. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांना घेऊन सुरू असलेल्या बच्चूभाऊंच्या लढ्यात आपण सहभागी असल्याचं सांगितलं. मात्र उपोषणाचा मार्ग न अवलंबता आपण शासन दरबारी व मंत्रालय स्तरावर आंदोलन करून शेतकऱ्यांच्या प्रश्नांना न्याय देऊ. उपोषण सुटले तरी शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू राहील, परंतु बच्चूभाऊंनी उपोषणाचा आग्रह सोडावा आणि आपल्या प्रकृतीचा विचार करून आंदोलन मागे घ्यावे असे आवाहन आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी केलंय. Bureau report, R C N news.